नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या श्रीमंत वीर नेताजी तरुण व क्रीडा मंडळ पठारवाडी भिवरी आयोजित भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान. या मैदानाचं नाव आहे वीर नेताजी केसरी 2025. मित्रांनो, आपला बकासूर मुंबई गाजवून आता तीन फेरीच्या मैदानासाठी सज्ज झाला होता. आजचं मैदान म्हणजे पठारवाडी भिवरीचं. या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता भिवरीचाच सोन्या. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, बकासूरचे बरेच वेळ पैरे लोकलच असतात, जिथं मैदान तिथलाच पैरा असतो. असाच आज पैरा एक मित्रांनो नवीनच सोन्या, भिवरीचा सोन्या. बरेच बरेच नंदींना, नवीन नंदींना आपला बकासूर उजेडात घेऊन येत असतो. आज देखील मित्रांनो सोन्याला उजेडात घेऊन येतोय. गट पास झालेला आहे. गट क्रमांक 33मध्ये ही गाडी आपल्याला पलताना दिसली होती बकासूर आणि सोन्याची. मित्रांनो, खूप भारी वाटते. गट पास झालेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आपल्याला गट क्रमांक 33मध्ये वाट पाहावी लागली. बरेच जण म्हणत ते गट 21मध्ये पळणार आहे, पण नाही, 33मध्ये आपल्याला फायनली ही गाडी पलताना दिसली आणि गाडी गटपास झालेली आहे, सेमीसाठी पात्र. सेमीसाठी मित्रांनो बकासूर आणि सोन्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.